Man mandira gajar bhakticha.
वरी माया नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन अखिल गुण निधान करुणा वरुणालय. रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्मा ज्ञानी यांचे राजे साधकांचे मायबाप कैवल्य साम्राज्य तेजोनिधी अखंड समाधी गण असणारे अलंकापूर निवासी माझे ज्ञानोबाराय. याचा थोडा ट्रबल कमी करतात, शिट्टी वाजायला लागली. जाळोनी संसार बैसलो अंगणी, ज्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी केली आणि परमार्थाचा कळस केला, असे देहूचे सुप्रसिद्ध साधू माझे तुकोबाराय आहे. शांतही आहे, श्रीमंतही आहे आणि संतही आहे. या तिन्ही पदव्या फक्त महाराष्ट्रामध्ये त्यांना शोभून दिसतात असे पैठण निवासी माझे नाथ बाबा. व ज्यांच्या कीर्तनामध्ये जगाच्या मालकांना नाचावा असे असणारे नामदेवराय व तत्कालीन सर्व साधू संत मंडळीच्या असीम कृपेने चालत आलेली आपली वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा. आणि मला असं वाटतं गेल्या चार दिवसापासून तुम्ही त्या ज्ञानगंगेमध्ये स्नान करत आहात आणि आजची ही आपली पाचवी आंघोळ. विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
आणि तुम्हा सर्व मायबापांची सेवा करण्यासाठी निवडलेला अभंग तुकोबारायचा आहे, चार चरणाचा आहे. आणि अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय वैष्णवाचं आंतरिक लक्षण सांगतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
परमार्थाची वाटचाल करत असताना, परमार्थ करत असताना भलत्या कोणालाही वैष्णव न म्हणता ज्याचं अवघ प्रेम देवावर आहे अशा व्यक्तीला वैष्णव म्हणावं असं माझ्या तुकोबरायचं प्रांजळ मत आहे. अभंगाचा प्रतिपाद्य विषय बघण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा आहे. भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह तथा दुग्ध शर्करा योग म्हणजे सकल संत कथा आणि त्यामधील पाचव्या दिवसाची सेवा ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं माझ्याकडे. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल याचा आवाज कमी करायला हवा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
खूप गोड नियोजन आहे महाराज. आपण भाग्यवान मंडळी आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. बरोबर आहे का नाही? वातावरणाला पाहायचंच काम नाही महाराज. जेवढा सुंदर मंडप आहे तेवढी सुंदर माईक सिस्टीम आहे. बरोबर आहे का नाही? जेवढी सुंदर माईक सिस्टीम आहे त्याच्यापेक्षा हजार पट सुंदर गुणीजन मंडळी आहे. आणि जेवढे गुण गुणीजन मंडळी सुंदर आहे त्याच्यापेक्षा अथांग समाज सुद्धा खूप सुंदर आहे महाराज. येताना थोडा त्रास झाला खड्ड्यामुळं, <laughs> बरोबर आहे का नाही? पण आल्यानंतर तुमच्याकडे पाहिल्यानंतर प्रसन्न वाटतंय. विठ्ठल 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 याचा आवाज नाही
विठ्ठल विठ्ठल विठाले विठाला विठाला
शिट्टीने वाजला पाहिजेत नाही, गोड आवाज आला पाहिजे एकदम. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
विठाला
विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आपण भाग्यवान मंडळी आहोत दादा की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. लक्ष देऊन कीर्तन ऐका. आपण भाग्यवान मंडळी आहोत. भाग्यवान भाग्यवान हा शब्द मी दोन तीन वेळेस उच्चारला, याचं कारण सांगू दादा, परमार्थातला कोणताही ठेवा माणसाच्या जीवनामध्ये प्राप्त होण्यासाठी माणसाचं पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. एका जन्माच्या पुण्याने कसं शक्य होईल? तुका म्हणे होता ठेवा तो या भावा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली. आपण निश्चित भाग्यवान मायबाप आहात दादा. तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झाला. अगदी थोड्या वेळामध्ये मी या अभंगाचा भाव तुम्हाला सांगणार आहे दादा. लक्ष देऊन कीर्तन ऐका. वातावरणही खूप सुंदर आहे, कोणत्याच गोष्टीची कमी नाही, फक्त शांतता द्या. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. थोडा
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
निश्चित कीर्तन ऐकण्यासाठी, कथा ऐकण्यासाठी पूर्वजन्मीचं काहीतरी पुण्य असावं लागतं ना. एका जन्माच्या पुण्याने कसं शक्य होईल मायबाप? आपल्याला संसारातली जर एखादी साधी गोष्ट प्राप्त झाली तरी लोक आम्हाला म्हणतात, maharaj माझ्यासारखा ढ विद्यार्थी या तालुक्यात नाही हो. काय म्हणतो माणूस? माझ्यासारखा ढ विद्यार्थी या तालुक्यात नाहीये, पण काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य maharaj, मी एवढ्या चांगल्या नोकरीला लागलो. बरोबर आहे का नाही? नोकरी लागलं तरी लोक पुण्य समजतात maharaj. याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला, एखादा व्यक्ती जर उदगीरला टू व्हीलरवर चालला असेल, एखाद्या भरधाव ट्रकने उडवलाय त्याला, रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला, अँब्युलन्स वाव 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 करत येते, अँब्युलन्समध्ये त्याला टाकलं जातं आणि लातूरच्या सर्वात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं जातं. दहा पाच दिवस झाले, लोक ज्यावेळेस भेटण्यासाठी जातात त्यावेळेस त्याच्या डोळ्याला धारा लागतात. तो सांगतो, बाबा उसाने भरलेला ट्रक होता हो. काय म्हणतो तो? उसाने भरलेला ट्रक होता, अंगावर आला होता, माझ्या वाचण्याचा एकही टक्का चान्स नव्हता, पण सांगू काहीतरी माझं पूर्वजन्मीचं पुण्य आडवं आलं म्हणून या अपघातातून मी. प्रश्न आहे तुम्हा सर्व मायबापांना, अरे वाचून वाचलं तरी लोक पुण्य मानतात. याच्या पुढे जाऊन सांगू का, काही काही महाशय याच्या पुढचे ते म्हणतात, maharaj अहो काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून एवढी चांगली बायको भेटली नाही तर अवदासाच. आता चांगल्या बायकोसाठी जर पुण्य लागत असेल, नोकरी लागण्यासाठी पुण्य लागत असेल, अपघातातून वाचण्यासाठी पुण्य लागत असेल, तर बसणाऱ्या सर्व मायबापांना माझा प्रश्न आहे, करतो मा करतो मान्यता करतो जगाचा मालक माझा पांडुरंग परमात्मा, त्याच्याविषयी अंतकरणामध्ये आवड निर्माण होण्यासाठी का बरं पुण्य नसायला लागत? निश्चित आपण भाग्यवान मायबाप आहात की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्णयोग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये तुकोबरायचा अभंग मी तुमच्या सेवेसाठी घेतलेला, लक्ष देऊ नका. या अभंगामध्ये माझ्या तुकोबरायची भूमिका थोडी स्पष्ट आहे. तुकोबाराय सांगतात, मायबाप त्याला वैष्णव म्हणा की ज्याचं अवघ प्रेम देवावर आहे. बरोबर आहे का नाही? अवघ प्रेम देवावर नसेल तर तो कितीही मोठा व्यक्ती असेल तर त्याला वैष्णवाच्या पंक्तीत बसू नका. शास्त्रकाराने चार प्रकारचे वैष्णव सांगितलेले मायबाप. किती प्रकारची? चार प्रकारचे. खूप गोड आहे, फक्त लक्ष देऊन ऐका. पहिला जो वैष्णव आहे तो अधम, दुसरा आहे अधमाधम, तिसरा मध्यम आणि चौथा उत उत्तम. या चारही वैष्णवाचा विचार मी तुमच्या समोर ठेवणार आहे. पहिला जो वैष्णव आहे तो अधम, तो कधीच देवाचं चिंतन करत नाही, म्हणून त्याला शास्त्रकाराने अधम म्हणलेलं आहे. त्याला तुमच्या आणि माझ्या भाषेत नास्तिक म्हणलं तर काही वावगस नाही, बरोबर आहे का नाही? जो एवढा चांगला सप्ताह गावकऱ्यांनी ठेवलाय, तरुण मित्रमंडळींनी ठेवलाय, तरी सुद्धा काही माणसं इकडे येऊन पाहत नाही. समजून चालायचं तो अधम. अधम हा शब्द जरी नाही कळाला तर नास्तिक शब्द सर्वांना कळतोय, बरोबर आहे का नाही? तो अधम आहे, तो कधीच देवाचं चिंतन करत नाही, म्हणून त्याला अधम म्हणलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडा बरा अधम अधम. काही लोक सात दिवस येत नाही, पण काल्याच्या दिवशी कमीत कमी जेवायला तरी येतात महाराज, बरोबर आहे का नाही? जो कधीच येत नाही त्याच्यापेक्षा बरा आहे ना, कमीत कमी काल्याच्या कीर्तनाला तरी आला. अकबर बादशाने बिरबलाला एक वेळेस प्रश्न केला, बिरबल, थोडा रिपीट आला पाहिजे दादा. बिरबलाने आवाज दिला, जी ए बिरबल. बिरबलाने आवाज दिला, जी मालक. राजेसाहेबांनी बिरबलाला छोटासा प्रश्न केला, बिरबल कितवी शिकलाय रे तुझा मुलगा? काय म्हणले राजेसाहेब? कितवी शिकलाय तुझा मुलगा? बिरबलाने जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं आहे. बिरबल राजेसाहेबांना म्हणला, राजेसाहेब something is better than nothing. काय म्हणला तो? Something is better than nothing. जे मुलं भरपूर काही शिकलेले त्यांच्यापेक्षा माझा मुलगा थोडा कमी शिकलेला आहे, म्हणजे काहीच शिकले नाही त्यांच्यापेक्षा थोडा जास्त. लक्ष देऊन ऐका, जो कधीच देवाचं भजन करत नाही त्याच्यापेक्षा थोडा बरा, पण जे दररोज करतात त्यांच्यापेक्षा कमी. विठाल
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
तिसरा जो वैष्णव आहे तो मध्यम वैष्णव आहे, आणि त्या मध्यम वैष्णवाचं वर्णन करत शास्त्र शास्त्रकार सांगतात की बाबा तो स्वतः तर देवाचं चिंतन करतो, पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देवाचं भजन करण्यासाठी प्रवृत्त करतो. नाशिकला एक खूप मोठे संन्यासी महाराज होऊन गेले. त्यांच्या जीवनचरित्रामध्ये असा उल्लेख आला होता, त्या महाराजांचा आश्रम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी एक जिल्हा परिषदची शाळा होती. दुपारची शाळा सुटली की मुलं आश्रममध्ये खेळण्यासाठी जायचे. ते साधू महाराज त्या मुलांना बनवायचे, हे पोरांनो इकडे या, हे मुलांनो इकडे या. ते मुलं त्या महाराजाकडे गेली की ते महाराज त्यांना दहा पैसे द्यायचे, चॉकलेट द्यायचे, गोळ्या द्यायचे, आणि त्या पोरांना म्हणायचे, हे पोरांनो. ते पोरं म्हणायचे, काय बाबा? मला राम राम म्हणून चिडवा. काय म्हणायचे? मला राम राम म्हणून चिडवा. दुपारची शाळा सुटली की पोरं आश्रमात जायचे, गोळ्या खायला भेटायचे, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे, ए राम आलाय रे. मुलं पुढं पळायचे आणि साधू महाराज त्या मुलांच्या पाठीमागं पळत असताना साधू महाराजांच्या डोळ्यामधून आनंद अश्रू यायचे. साधू विचार करायचा, अरे जरी हे मुलं मला चिडवत असल तरी पण मी यांच्या मुखातून काय करतोय भगवंताचं काय गोड प्रमाणे माझ्या तुकोबरायचं सेवीतो हा रस वाटितो अनेक सेवीतो हा रस वाटितो अनेका.
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका,
सेवितो हा रस वाटितो अनेका.
बहुत अच्छा, शाबास. हा
हा सेवितो हा रस वाटितो अनेका.
सेवितो हा रस वाटितो अनेका, सेवितो हा रस वाटितो अनेका.
घ्या रे होऊन भरी, घ्या रे होऊन कारण भरी, विठेवरी ज्याचे पाऊले समान, विठेवरी ज्याचे पाऊले समान.
हे घ्या रे होऊ नका रानभरी, घ्या रे होऊ नका रानभरी, विठेवरी ज्याची पाऊले समान, विठेवरी जाची, विठेवरी जाची पाऊले समान.
मध्यम वैष्णवाचं वर्णन करत असताना शास्त्रकार सांगतात, तो स्वतः तर देवाचं चिंतन करतो, पण त्याच्या सहवासामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाला देव.
मन मंदिरा गजर भक्तीचा.